हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना. सर्वांचं माझ्या Pavan Malkapure या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्ही जे काम करत असाल ते कामधंदा सोडून हे आमचा व्हिडिओ नक्की आवर्जून पहा, जेणेकरून तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतील, बाबा असला कसला हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आहे जे आहेव मरण आस मला सोमवारी यावं ग सांगते रे बंधू तुला मला वाजयेंत्री लाव. म्हणजे जे महिला असतात, प्रत्येक महिलेला असं वाटतं की बाबा आपण सुवासनी होऊनच मरावं, सुवासनी होऊन मेल्यानंतर जे चांगलं आयुष्य राहते आपल्या जन्माला तेच आयुष्य मला चांगलं मिळावं आणि त्यानंतर मी मेल्यानंतर माझ्या बंधुभावांनी मला वाजयंत्री लावावं. यासाठी आईनं तयार केलेलं एक गाणं आहे, छानसं गीत आहे. ते गीत तुम्हाला कसं वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आपण कोणताही वेळ न लावता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
आहेव मरण मला सोमवारी यावं ग बाई सोमवारी यावं. सांगते रे बंधुराया मला वाजयंत्री लाव. सांगते रे बंधुराया मला वाजयंत्री लाव. आयव मिली नारबाई चला हिच्या वाड्या जाऊ, चला हिच्या वाड्या जाऊ. आयव मिली नारबाई चला हिच्या वाड्या जाऊ, चला हिच्या वाड्या जाऊ. हळदी कुंकवाची हिची बोळवण पाहू, हिची बोळवण पाहू. हळदी ग कुंकवाची हिची बोळवण पाहू, हिची बोळवण पाहू. आयव मिली नारबाई हिच्या पायामध्ये जोडी, हिच्या पायामध्ये जोडी. आयव मिली नारबाई हिच्या पायामध्ये जोडी, हिच्या पायामध्ये जोडी. भरताराच्या गादी हिन घेतली गौडी, हिन घेतली गौडी, हिन घेतली गौडी. जीवा माझा गेला ग बाई झालं उशाच पायीत, झालं उशाच पायीत. आता येतील माझ्या मैनाबाई करतीला सोयीच, करतीला सोयीच.
जीव माझा गेला बाई, आया बायानी भरला वाडा, आया बायानी भरला वाडा. आल्या माझ्या लेकी बाळा, बाया नो ग वाट सोडा, बाया नो ग वाट सोडा. जीव माझा गेला बाई, बंधू करी ताई ताई, बंधू करी ताई ताई. समजावून सांगा त्याला, दुनियामध्ये होतय काही, दुनियामध्ये होतय काही. आय आयवनार मिली बाई, आयवनार मिली बाई, तिचा भरलाय वाडा, तिचा भरलाय वाडा. की बाळावीन बाई तिच्या टाकलाय हळदी कुंकवाचा सडा. लिकी बाळान बाई तिच्या टाकलाय हळदी कुंकाचा सडा. आयवनार बाई नारी मदिनार बाई बोलती नारीला, नारी मदिनार बाई बोलती नारीला. पायात जोडवी हळदी कुंकू कपाळाला, हळदी कुंकू कपाळाला. स्वर्गाच्या बाई वाटे देव करी पुसा पुशी, देव करी पुसा पुशी. किती केलीच एकादशी, किती केली एकादशी. स्वर्गीच्या बाई वाट देव नारी लाग पूस, देव नारी लाग पूस. किती केलीच उपवास बाई, किती केलीच उपवास. देव बोलतो नारीला, नको बघू गवळून, नको बघू गवळून, नको बघू गवळून, नको बघू गवळून. चाली संसार सोडून, चाली संसार सोडून, चालीच संसार सोडून. देव बोलते नारीला, संग काही नाही येत, संग काही ग नाही येत.
आता सोड गण गोत, आता सोड गण गोत, आता सोड गण गोत, आता सोड गण गोत. मला मरण ग यावं सोमवारीच्या रातन, सोमवारीच्या रातन. मला पाणी पाजावा ग माझ्या जोड्याच्या हातान, माझ्या जोड्याच्या हातान, माझ्या जोड्याच्या हातान, माझ्या जोड्याच्या हातान. आयो मिलणार बाई स्वर्गी झालीच ग देव, स्वर्गी झालीच ग देव. आयव मिलणार बाई स्वर्गी झालीच ग देव, स्वर्गी झालीच ग देव. म आता माझी माझी मायाबाई तिथं मला जागा ठेव, तिथं मला जागा ठेव. आयवनार बिली बाई जागिली नवरी होऊन, गेली नवरी होऊन, गेली नवरी होऊन, गेली नवरी होऊन. स्वर्गीत देव उभे आरती घेऊन, आरती गेली नारबाई सरण जळत बेटाला, सरण जळत बेटाला. दुःख होत त्या बापाला, दुःख होत त्या बापाला. एवढ्या गोतामध्ये दुःख होत ग बापाला, दुःख होत ग बापाला. आयव मिलणार बाई सरंजळ सावलीला, सरंजळ सावलीला. एवढ्या मधुनी दुःख होत मावलीला, दुःख होत मावलीला. आय वचलेन बाई हात भरून काकन, हात भरून काकन. हळदीवरल्या कुंकूबाई कपाळी ग दिस छान, कपाळी ग दिशे छान.
धन संपत्ती ग बाई नको घालू देवाला कोड, नको घालू देवाला कोड. हळदी कुंकवाच राज तेवढं असावं ग बाई, तेवढं असावं ग बाई. आहे वगनार मिली अंगणाला दिस शोभा, अंगणाला दिसे शोभा. शिजी कडला कंथ उभा, शिजी कडला कंथ उभा. आहे वगनार मिली तिच्या करंड्यातलं कुंकू ल्याव, तिच्या करंड्यातलं कुंकू ल्याव. तिच्या सारख ग मला यावं, तिच्या सारख ग मला यावं. आहे मग मरण सोमवारी मागते, सोमवारी मागते. हळदी कुंकवाचं वाण लिकीला मी सांगते, लिकीला मी सांगते. असं मरण ग यावं असल्यापणात, असल्यापणात. असं सरण जळत जाई बाईच्या बनात, जाई बाईच्या बनात. लेकाच्या ग परिस लिकीची ग आगद, मला लिकीची आगद. रागाच्या बाई वाट मैना वाचती कागद, मैना वाचती कागद. असं सरण जळत पिवळ सरण येणार मिली बाई तिचं पिवळ सरण, तिचं पिवळ सरण. भरताराच्या आधीत डाव जिंकला राणीन, डाव जिंकला राणीन. कुणाच्या गडूर गुर कुणाच्या ग गाई म्हशी, कुणाच्या ग गाई म्हशी. स्वर्गीच्या बाई वाट आत्मा चालला उपाशी.
कुणाचे ग ढोर गुर, कुणाच्या ग गाई म्हशी, कुणाच्या ग गाई म्हशी. स्वर्गीच्या बाई वाट आत्मा चालला उपाशी. स्वर्गीच्या बाई वाट आत्मा चालला उपाशी. कुणाचे ग घरदार, कुणाचे ग पोर सोर, कुणाचे ग पोर सोर. स्वर्गीच्या बाई वाट आत्मा चालला बिन गोर, आत्मा चालला बिन गोर. जीव माझा गेला बाई आया बायानी भरला सोपा, आया बायानी भरला सोपा. आल्या माझ्या मैनाबाई नागिनी ग घेती झापा, नागिनी ग घेती झापा. जीव माझा गेला बाई माझ्या धन्याच्या मांडीवरी, माझ्या धन्याच्या मांडीवरी. चुळी पातळाची घडी राहिली ग दांडीवरी, राहिली ग दांडीवरी. जीव माझा गेला बाई बंधू बसला गोतात, बंधू बसला गोतात. हुंदका दावितो पोटात, हुंदका दावितो पोटात. आये वग मरणाची नारी लाग आवड, नारी लाग आवड. गोताची फौज पुढे हळदी कुंकाची कावड, हळदी कुंकवाची कावड. जीव माझा गेला बाई पती रडतो खळखळा, पती रडतो खळखळा. जलमाचा बाई जोडा नाही मिळत येळो येळा, नाही मिळत येळो येळा. असं आहेव मरण राणी तुला ग भाग्याच, राणी तुला ग भाग्याच. झेंडूचे ग फुल बाई कंथ उधळीत गेला, कंथ उधळीत गेला. नदीच्या ग काठला सरंजळ सोन्यावानी, सरंजळ सोन्यावानी.
भरतार बाई ग अश्रू टाके मोरावणी, अश्रू टाके मोरावणी. माझ्या मरणाच्या वेळी माझ्या मुखाला आला राम, माझ्या मुखाला आला राम. मला देवाच आलं इमान, मला देवाच आलं इमान. जीवा माझा गेला बाई बाहू बंदाला साकड, बाहू बंदाला साकड. पाटचा ग बाहू माझा तोडी चंदनी लाकड, तोडी चंदनी लाकड, तोडी चंदनी लाकड, तोडी चंदनी लाकड. मला मरण गयाव सोमवारी रात्र थोडी, सोमवारी रात्र थोडी. पोटच ग बाई बाळ दिवट्या लावून फुल तोडी. पोटच ग बाळ माझ दिवट्या लावून फुल तोडी. आयव मरण द्याव मला पार्वतीन, द्याव मला पार्वतीन. पुढे धीर आणि बाहू भाचे चारी खंदे देते बाई, खंदे भाचे देते बाई, खंदे भाचे देते बाई.
ज्यांना कोणाला आमचं हे आईनं तयार केलेलं हे गीत आहे आणि ह्या गीताचं नाव काय होतं हे तुम्हाला तर सर्वांना माहितीच आहे.
आयव मरण.
तर आहेव मरण असं मला सोमवारी ग यावं, सांगते रे बंधू तुला मला वाजयंत्री लावं, हे असं छानसे तयार केलेलं गीत आहे. आणि तुम्हाला हे गीत कसं वाटलं त्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आमच्या व्हिडिओला शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. जाता जाता आमच्या चॅनलला सम सबस्क्राईब मात्र नक्की करा.
दुसरा करते.
नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये आणखीन भेट घेऊत, तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.